आणि स्वागत करत असताना गेल्या अकरा वर्षापासून
ते हात दुखायला बाबा.
या देशामध्ये
नंतर देतो.
भारतीय जनता पक्षाचं आदरणीय मोदीजींचं सरकार काम करते. आपण सगळेजण अख्खा भारत देश किंवा जगाच्या पाठीवर भारत देशाला मान, सन्मान, प्रतिष्ठा या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये मिळवून देण्याचं काम आदरणीय मोदींच्या सरकारने केलं. हा अकरा वर्षाचा कालखंड विकसित भारताचा अमृतकाळ म्हणून या कालखंडामध्ये पाहिलं पाहिजे अशा पद्धतीचे दैदिप्यमान कामगिरी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाल्याचे आपण सगळेजण पाहतो. हा कालखंड हा सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प ते सिद्धी या मंत्राने हा कालखंड ओळखला जाईल. हा अकरा वर्षाचा प्रवास हा सरकार म्हणून आदरणीय मोदीजींनी करत असताना देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेला सोबत घेऊन या एकशे चाळीस कोटी जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून हा मजबूत भारत घडवण्याचं काम आदरणीय मोदीजींनी आपल्या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. आता अकरा वर्षाचा कालखंड एका पत्रकार परिषदेमध्ये सांगणं किंवा एका भाषणामध्ये सांगणं हे जरी शक्य नसलं तरी अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये जे काम, जे ठळक मुद्दे या सरकारनं केले त्या संदर्भात आज आपल्याशी थोडं बोलावं म्हणून आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर देशाने केलेला आपण पाहतोय. दोन हजार अकरा पूर्वीचा भारत आणि आताचा भारत यातला फरक आपण बघितला. त्या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केल्यानंतर देशाच्या विकासाला मिळालेली गती याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत.
ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सरकार आज देशामध्ये काम करते, ज्या ज्या राज्यामध्ये काम करते, त्या त्या राज्यामध्ये गरीब लोकांना सोबत ठेवून गरिबांच्यासाठी काम करणारं सरकार म्हणून आपण सगळेजण या सरकारकडे पाहत असतो. गरिबांचा झालेला विकास म्हणून आपण या सरकारच्या कामगिरीकडे पाहत असतो. सरकार म्हणजे सेवा, सरकार म्हणजे भूक हे नाही, तर सरकारमध्ये सेवा आहे ही भूमिका घेऊन आज देशामध्ये सरकार काम करते. सुशासन ही देशाची संस्कृती या निमित्तानं बनल्याचं आपण सगळेजण पाहतो. त्यामुळं गेल्या अकरा वर्षाच्या अमृत कालखंडामध्ये भारत एक विकसित राष्ट्र बनण्याच्या दृष्टीनं एक एक पाऊल पुढे टाकताना आपण बघतोय. देशाची अर्थव्यवस्था मजबूत होताना आपण बघतोय. आज देशाची आज देशा जगामध्ये देशाची पाच नंबरची अर्थव्यवस्था, मजबूत अर्थव्यवस्था म्हणून बघत असताना आता ती चौथ्या नंबरपर्यंत आपण पोहोचलो आणि ही हे वास्तव आपल्या सगळ्यांना मान्य करायला लागतं. आणि याला मोदीजींचं सरकार, मोदीजींचं धोरण, मोदीजींचा सर्वसमावेशक विकास हे या सगळ्या भूमिकेला कारण आहे, हे आपण सगळेजण जाणून घेऊ. आत्ताच आपण बघितलं असेल की काही दिवसापूर्वीच भारत चौथ्या नंबरवर अर्थव्यवस्थेमध्ये पोहोचतोय. जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था हे ही आपण भारत होताना अनुभवतोय. त्यामुळं हे सगळं बघत असताना आपण सगळ्यांनी बघितलं असेल, पूर्वी हे शक्यच नाही, हे होऊच शकत नाही अशा पद्धतीचं भूमिका घेणारे अधिकारी, भूमिका घेणारं सरकार, पण आज या सगळ्या परिस्थितीमध्ये हे होऊ शकतं आणि अशक्य काहीच नाही ही भूमिका घेऊन काम करणारं सरकार हे मोदीजींचं सरकार आपण सगळेजण या निमित्तानं अनुभवतो. आज या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला तर आपण जनतेला जबाबदार आहोत ही भूमिका कायम भारतीय जनता पक्षाच्या आदरणीय मोदींच्या सरकारनं कायम आपल्या ठेवून काम केलं आणि ती परिस्थिती आपण सगळेजण बघतो. जनतेच्या हिताचा पारदर्शी कारभार केला पाहिजे. जनतेला जे पाहिजे ते देत असताना देशाच्या विकासाची भूमिका समोर ठेवली पाहिजे आणि हे सगळं करत असताना हे पारदर्शी काम झालं पाहिजे. आपल्याला माहिती आहे, देशाचे काही माजी पंतप्रधान असे बोलत होते की आम्ही दिल्लीतनं एक रुपया पाठवला तर जो लाभार्थीपर्यंत वीस पैसे पंधरा पैसे पोचतो अशा पद्धतीची व्यवस्था या देशाची आहे. हे या तत्कालीन पंतप्रधान जे काँग्रेस पक्षाचे नेते होते ते कबूल करत होते.
सगळ्यात मोठा बदल आपण अनुभवला असेल, आज एवढी मोठी पारदर्शकता याच्यामध्ये आली. देशातून पाठवलेला प्रत्येक रुपया हा लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचं काम आता या सरकारच्या माध्यमातून होताना आपण बघतो. प्रत्येक स्कीम असेल, सरकारचं धोरण असेल, किसान सन्मान योजना असेल, ज्या ज्या योजना असतील या सगळ्या योजनांचे पैसे डायरेक्ट लाभार्थीपर्यंत पोहोचवत असताना पारदर्शी कारभार करण्याचं काम आणि झालेलं आपण सगळेजण बघताय. देशात झालेले घोटाळ्याचा विषय आपण बघितला असेल, पूर्वी सरकार म्हणलं की घोटाळा हाच विषय असायचा. अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सन्मानानं आणि अभिमानानं सांगू की मोदीजींच्या कालखंडामध्ये असा कुठलाही घोटाळा समोर आलेला आपण कधी पाहिला नाही. नाहीतर टू जी स्पेक्ट्रम, बोफोर्स असा एक कोळसा खान असा एक विषय नाही की ज्या ठिकाणी घोटाळा आला. पण आता आपण मोदीजींचं सक्षम नेतृत्व काम करत असताना पारदर्शकतेला मोदीजींनी दिलेलं स्थान आणि त्या दृष्टीनं केलेलं काम आपण बघितलं असेल आणि आपल्या सरकारवर किंवा सरकारच्या व्यवस्थेवर ठेवलेलं नियंत्रण आपण बघितलं असेल तर त्यातून आपण सगळेजण बघतो की एक पारदर्शी सरकार आपल्या सगळ्यांच्या पुढे देण्याचं काम आज आपण या देशामध्ये बघतो. भ्रष्टाचाराने पोखरलेला देश आज मजबूतीनं पुढे जाताना आपण सगळेजण बघतोय. त्यामुळं एक विकासाचं युग तयार झाल्याचा अनुभव आपल्या सगळ्यांच्या समोर या माध्यमातून येतो. आपण बघितलं दोन हजार चौदा पूर्वी सरकारी योजनेचा लाभ लाभार्थीपर्यंत पोहोचण्यासाठी येणाऱ्या अडचणी, त्यासाठी लाभार्थ्यांना करावा लागणारा संघर्ष आणि त्यामध्ये लाभार्थ्यांच्यापर्यंत पोहोचत असताना मी आता बोललो की लाभार्थ्यापर्यंत ज्या गोष्टी पोचायच्या होत्या त्या मध्यस्थी असायच्या, एजंटाचं साम्राज्य असायचं सगळ्या ठिकाणी. आणि आता हे सगळं बाजूला पडून आता आपण बघितलं असेल की सरकारने डीबीटी प्रणालीचा प्रणालीचा अवलंब केला आणि आता ज्या ज्या सगळ्या योजना येत आहेत, पाठीमागं आपण बघितलं असेल की अनेक सरकारी योजना यायच्या, मग ते साहित्य खरेदी करणं, मग ते लोकांना देणं, मग त्याच्यामध्ये एजंट, किती एजंट असायचे, सरकारी, निमसरकारी, खाजगी, आणि या सगळी परिस्थिती आपण बघितलं असेल. आता डीबीटीवर लोकांचा या लाभार्थ्यांचे सगळे पैसे येतात आणि त्या माध्यमातून लाभार्थ्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतं. थेट बँक खात्यामध्ये आता आपण बघितलं असेल किती बँक खाती, किती लोकांची बँक खाती बँकेमध्ये होती. आज आपण बघितलं असेल की जवळजवळ बहुतांश लोकांची, काही हाताचा बोटावर काय असेल कुठं मी नाही म्हणणार, पण शंभर टक्के लोकांची बँक खाती उघडली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका सन्माननीय मोदींच्या सरकारने घेतली. त्याचा लाभ आता आपण झालेला आपण बघताय. दोन हजार चौदा पूर्वी आपण सगळ्यांनी बघितलं असेल प्रत्येक सामान्य माणसाला आपल्या आरोग्याविषयी काळजी असायची.
आता आपलं सामान्य जीवन जगत असताना एखादा माणूस आजारी पडला, त्याच्या पुढं खूप मोठा प्रश्न असायचा की आपण उपचार कसे घ्यायचे, उपचारासाठी पैशाची व्यवस्था कशी करायची, कुटुंब सगळं काळजीत असायचं. पण मोदीजींच्या सरकारमध्ये दोन हजार चौदा नंतर मोदीजींनी आणलेली आयुष्यमान भारत योजना, आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत की आयुष्यमान भारत योजनेतनं पाच लाखापर्यंतचे सगळे उपचार मोफत करण्याचं काम या मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून झालेलं आपण सगळेजण पाहतोय.
बोला बोला.
आणि त्यातून एक सामान्य माणसाला विश्वास आहे की कसलीही परिस्थिती आली, अगदी कसलेही आरोग्याचं संकट आलं तर मोदीजींचं सरकार आपल्या पाठीशी उभं आहे, आयुष्यमान भारत योजना आपल्या पाठीशी उभी आहे.
प्रेस कॉन्फरन्समध्ये.
हे काम खऱ्या अर्थानं करण्याचं काम मोदीजींनी केलं केलं आपण बघताय. मोठमोठी हॉस्पिटल्स उभी राहतात, एम्स उभे राहतात. एक एम्सच्या ऐवजी आता किती एम्स झाले. मेडिकल कॉलेजचा आपण बघतो, सगळ्या ठिकाणी मेडिकल कॉलेजेस होत आहेत, त्या ठिकाणी लोकांना आरोग्याच्या सुविधा मिळत आहेत. नवनवीन डॉक्टर तयार होत असताना खूप मोठ्या संख्येने डॉक्टर्स उभे होतात, तयार होताना आपण बघतोय. त्यामुळे हे सगळं सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना या सगळ्या गोष्टी आपल्याकडं घडताना आपण पाहतो. पूर्वी आपण सगळ्या गोष्टीला अवलंबून असायचो, परदेशावर अवलंबून असायचो. मोबाईलपासून सगळ्या वस्तू बघितल्या आपण तर सगळ्या मेड इन इंडिया हा खूप अभावाना विषय असायचा. आपण मेड इन चायना म्हणजे खूप चांगली वस्तू आहे म्हणून आपण पुढे यायचो. आज ही सगळी व्यवस्था मोडून काढली. आज मेड इन इंडिया ही भूमिका मोदीजींनी घेतली आणि आपण बघतो आज आज देश खूप वेगाने पुढे जातो आणि या सगळ्या गोष्टी या देशामध्ये बनल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका मोदीजींनी घेतली. मला वाटतं बहुतांश हातामध्ये असणारे मोबाईल परदेशात बनायचे, बहुतांश हातातले सगळे.